Story name Shiva Consoles Parvati. The horrible sight of her own son's lifeless body agonized Parvati and she chided Shiva.
Console म्हणजे सांत्वन करणे. शिवाने कन्सोल पार्वती, पार्वतीचं सांत्वन करत होता. हॉरिबल साईट म्हणजेच, हॉरिबल म्हणजेच भयानक, साईट म्हणजेच दृश्य. ते भयानक दृश्य पाहून, तिच्या मुलाचं सनचं लाईफलेस दृश्य पाहून पार्वती खूप चिडेड, चिडेड म्हणजेच चिडणे किंवा रागवणे, शिवावर चिडत होती.
Shiva was helpless. He promised Parvati that he would bring Ganesha back to life.
Shiva was helpless म्हणजे शिव काहीच करू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी प्रॉमिस केलं, वचन दिलं पार्वतीला की मी तुझ्या मुलाचा म्हणजेच गणेशाला पुन्हा बॅक टू लाईफ म्हणजे पुन्हा जिवंत करेन.
I will revive him with a new lease of life, said Shiva.
मग देव काय म्हटले की मी त्याला पुन्हा जिवंत करेल, तू चिंता करू नको.
And the moment he said those words, a large bird came flying and took off the head from ground.
हा, जेव्हा ते असे बोलत होते त्याच वेळेस काय झालं, एक large bird came flying म्हणजे एक मोठा बर्ड उडत उडत आला आणि त्याने काय केलं, जे गणेशाचं हेड होतं का पडलेलं ग्राउंडवर ते उचलून घेऊन गेला.
Parvati broke down in tears. She shrieked in grief.
Parvati रडत रडतच खाली पर्वत, पार्वती रडत रडतच खाली बसली.
She shrieked in grief. What will happen now?
श्रिंक्ड म्हणजेच ओरडणे आणि ग्रीफ म्हणजे दुःखाने ती ओरडत होती की what will happen now, आता काय होणार.
Don't worry, dear. I will find another head that will revive him. Shiva consoled, but how?
Console, wait wait, but how, don't worry. Shiva काय बोलले, don't worry dear, की मी काय करणार आहे, दुसरं हेड बसवणार आहे. शिवा म्हणजे गणेशांच्या बॉडीवर दुसरं हेड बसवणार आहे आणि त्यांना पुन्हा जीवन देणार आहे, असं सांत्वन करत होते. कन्सोल म्हणजे सांत्वन. बट how, कसं काय, असं पार्वतीने विचारलं.
But how? Asked Parvati. From earth, Shiva replied. He asked the gods to wash Ganesha's headless body.
मग ते देव काय म्हटले शिवा की अर्थवरून मी त्याच्यासाठी दुसरं हेड आणणार आहे, असं शिवाने रिप्लाय केला की गणेशाची हेडलेस बॉडी जी आहे ती वॉश करून ठेवा.
I will cut off the head of the very fast creature I meet on earth. Then I will fit that head on Ganesha's body,
First. मी काय करणार आहे, अर्थवर जाणार आहे आणि फर्स्ट क्रिएचर म्हणजे सगळ्यात पहिला जो प्राणी मला दिसेल त्याचं हेड मी कापून आणणार आहे आणि ते गणेशाच्या बॉडीवर फिट करणार आहे.
said Shiva, and hurriedly moved southwards with his trident.
आणि असं बोलून शिवा हरिडली म्हणजे घाईघाईने जाऊ लागले, साऊथवर्ड म्हणजे साऊथच्या दिशेला, विथ his Trident, Trident म्हणजे त्रिशूल.
Story name Elephant's Head for Ganesha's Body. In the quest for a head, Shiva set course to Earth.
Quest म्हणजे शोधात. जसे ते हेड शोधण्यासाठी निघाले, Shiva set course to earth. Course to earth म्हणजे पृथ्वीकडे वाटचाल केली त्यांनी हेड शोधण्यासाठी.
He wandered around but couldn't find any human head that would fit on Ganesha's body.
त्यांनी सगळीकडे पाहिलं पण त्यांना तिथे कोणतंच हेड असं दिसत, बॉडी ह्युमन दिसत नव्हता की त्याचं हेड ते गणेशाच्या बॉडीवर लावू शकत होते.
All of a sudden, he saw a recently severed head of a baby elephant.
आणि अशातच त्यांना काय दिसलं? रिसेंटली सेव्हर्ड हेड. सेव्हर्ड म्हणजेच कापलेले, कापलेले डोके दिसले एका बेबी, लहान एलिफंटचे.
Thinking that this severed elephant head would perfectly fit on Ganesha's body, Shiva picked it up and headed back towards Mount Kailash.
सेवर्ड. Wait. मग जेव्हा त्यांना ते हेड दिसलं तेव्हा त्यांना वाटलं की हे हेड एकदम परफेक्टली आहे गणेशाच्या बॉडीवर लावण्यासाठी. मग त्यांनी ते हेड घेतलं and back toward Mount Kailash, Kailash पर्वताकडे जायला निघाले.
There are
There are
multiple stories about how Ganesha got the elephant head.
Multiple stories म्हणजे भरपूर साऱ्या स्टोरीज आहेत की गणेशांना हे एलिफंटचं हेड कसं भेटलं.
It is believed that this head of elephant was one of the several heads of Airavat, a magnificent elephant produced by churning the ocean of milk,
produce. मग सगळे अशी स्टोरी आहे, कथा आहे की हे जे हेड आहे एलिफंटचं ते ऐरावत नावाच्या हत्तीचं आहे, एलिफंटचं आहे, जो कशातून उत्पन्न झालाय? चर्निंग म्हणजेच मंथन, मंथन प्रक्रियेतून तो उत्पन्न झालेला आहे.
and was mount of Indra, the king of God.
आणि तो कोणाचा आहे? इंद्रदेवाचा ऐरावत हा हत्ती होता. काय झालं पुढे वाच.
Indra offered this head to Shiva to help him out.
म्हणजे इंद्रांनीच ते हेड दिलेलं, कापलेलं हेड शिवांना दिलेलं त्यांची मदत व्हावी म्हणून.
Sage Durvasa offered a celestial garland to Indra when they met.
Celestial. Sage Durvasa ऋषींनी हे एक सेलेस्टियल गार्लँड म्हणजेच एक आकाशीय गार्लँड म्हणजे माळ दिलेली इंद्रदेवांना. When they meet, जेव्हा त्या दुर्वास ऋषींना भेटलेले.
Indra
Indra put the garland.
Put the garland on Airavat's trunk.
ती गार्लँड म्हणजेच ती माळ ऐरावतच्या ट्रंकवर म्हणजे सोंडेवर त्यांनी लावलेली असते.
But
But Airavat felt irritated with its smell and threw it away.
पण ऐरावतला त्या माळेच्या स्मेलने, गार्लँडच्या स्मेलने इरिटेट व्हायचं, म्हणजे त्याला कसं तरी व्हायचं त्या वासाने, त्यामुळे त्याने ती थ्रू it away म्हणजे फेकून दिली त्याने ती.
Enraged with this act, Durvasa chopped off Airavat's head.
आणि एनरेज्ड म्हणजे संतप्त, संतप्त झाले ऋषी दुर्वासा असं त्या ऐरावतने केल्यामुळे आणि म्हणूनच त्यांनी ऐरावतचं हेड कापून टाकलं.
And Indra offered the head to Shiva.
आणि तेच हेड इंद्रने ऑफर केलं शिवांना. अशा प्रकारे गणेशांना हत्तीचं मस्तक मिळालं.